महाविकास आघाडीचं ठरलं, उद्धव ठाकरेच पुन्हा मुख्यमंत्री होणार. आताची सर्वात मोठी बातमी, मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. मात्र महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाईल, शिवाय संयुक्त नेतृत्व असेल असेही सांगितले जात होते. तर कधी काँग्रेस आणि कधी शिवसेना ठाकरे गट, तर कधी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष मुख्यमंत्री पदावर दावा करत होते. असं असलं तरी अंतिम निर्णय काही होत नव्हता. पण आता महाविकास आघाडीमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. त्यात महाविकास आघाडीचा चेहरा कोण असेल हे जवळपास निश्चित झाला आहे. त्याला काँग्रेसने हिरवा कंदील दाखवल्याचं सूत्रांकडून समजत आहे. दरम्यान पक्षश्रेष्ठींनी मुख्यमंत्री पदाबाबत काही कळवले नाही असं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट केलं. महाविकास आघाडीचा कोणी एक चेहरा नाही, सर्वांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाईल. राज्यात महाविकास आघाडीला पोषक वातावरण आहे, त्यामुळे सर्व मिळून निवडणुकीला सामोरे जाऊ असं त्यांनी स्पष्ट केलं. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण याचा निर्णय करू असं त्यांनी स्पष्ट केलं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या प्रचाराची जबाबदारी उद्धव ठाकरेंवर देण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. प्रचाराचा प्रमुख चेहरा उद्धव ठाकरेच असतील. काँग्रेस हायकमांडनेही त्यांना हिरवा कंदील दाखवला आहे. मात्र असं असलं तरी ते मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार नसतील असं स्पष्ट करण्यात आलं आहे. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण याचा निर्णय घेतला जाईल असं काँग्रेसच्या सूत्रांचे म्हणणे आहे. दरम्यान उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीच्या प्रचाराचे प्रमुख असतील याबाबत पक्षश्रेष्ठींनी राज्यातल्या काँग्रेस नेत्यांनी कळवले आहे. शिवाय तशा सूचनाही दिल्या आहेत. त्याचबरोबर लहान पक्षांनी महाविकास आघाडीत घ्या असे सांगण्यात आले आहे. उद्धव ठाकरे यांनी नुकताच दिल्ली दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी इंडिया आघाडीच्या नेत्यांची घाटीभेटी घेतल्या. त्यानंतर राज्यामध्ये एकच चर्चा होत होती, ते म्हणजे महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण देणार. याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होणार की नाही याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.